बजरंगवाडी येथे दोन गटात झालेल्या हाणामारीत तीन जण गंभीर जखमी झाले. दोन्ही बाजूकडील टोळक्याने कोयता, चॉपर, लाठ्या काट्यांनी हलवत चढवत दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. वाद वाढत गेल्याने संशयितांनी परिसरात दगडफेक करून वाहनांची तोडफोड केली. रात्री उशिरा मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हे शाखा आणि मुंबई नाका पोलिसांनी या प्रकरणी चौघांना ताब्यात घेतले. या घटनेत तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकाराने बजरंगवाडीतील नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. त्यामुळे या भागात सोमवारी देखील पोलिसांचा बंदोबस्त तैनात होता.
पोर आहे, माहित नाही गंजीवायचे कोण म्हणते. ते फक्त गाडी लावा फ्लॅटला चालले. त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच. हे विचारायला गेले गाडी का फोडली, तर त्यांनी लगेच काय केलं, त्यांच्या कोयता घातला पाठीच्या अन मानेच्या मानेच्या घातल्या होत्या, लगेच कोसळले इड. तेव्हा त्या तिथपर्यंत गडबडत गेले. ती मिस्टर आहे ते त्यांच्या मानेच्या गावला गेले, पाठीच्या लागेले, मुलाच्या हाताच्या गावला गेले. मुलगा बी होता त्यांच्या सोबत, गाडी लावायला चालले होते ते फ्लॅटला.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी की भद्रकाली परिसरात राहणारे संशयित शोएब जावेद शेख, अकमल अफजल पाटकरी, शोएब समीर शेख आणि काही तरुण कारने रात्री बजरंगवाडीमध्ये आले होते. संशयित अभिषेक जाधव, तडीपार गुन्हेगार राहुल अशोक ब्राह्मणे, नवाज हसन खान येथे उभे होते. शेख गाडी उभी करत असताना जाधव, ब्राह्मणे यांनी वाद घातला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. अचानक दोन्ही बाजूने एकमेकांवर दगडफेक करण्यात आली. संशयितांनी कोयता, चॉपर, तलवारी उपसल्या, एकमेकांवर हल्ला केला. वाद वाढवण्यास गेलेले सोमनाथ भगत, पवन भगत, मयूर भगत यांना टोळक्याने मारहाण केल्याने तिघे गंभीर जखमी झाले. उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्यासह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करत सुरक्षेचा विश्वास दिला. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।